राहुल गांधी स्वातंत्र्यवीर सावरकर चित्रपट पाहायला येणार असतील तर मी अख्खं थिएटर बुक करेन, देवेंद्र फडणवीस. बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित असलेला स्वातंत्र्यवीर सावरकर हा चित्रपट बावीस मार्च रोजी प्रदर्शित झाला. सुरुवातीपासूनच या चित्रपटाला धरून अनेक गोष्टी बोलल्या जात होत्या. रणदीप हुड्डाने या चित्रपटात सावरकरांची भूमिका साकारली असून त्यानेच या चित्रपटाचं दिग्दर्शन केलेलं आहे. सध्या या सिनेमाने राजकीय वर्तुळात देखील चर्चेचा विषय ठरलेला आहे. या सिनेमावरून राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांच्यावर निशाणा साधलाय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर पाहिला. मुंबईच्या अंधेरीतील फन रिपब्लिक सिनेमागृहात स्वातंत्र्यवीर सावरकर सिनेमाचं विशेष स्क्रीनिंग करण्यात आलं होतं. त्यावेळी देवेंद्र फडणवीसांनी उपस्थिती लावली होती. यावेळी सिनेमात सावरकरांची भूमिका साकारणारा अभिनेता रणदीप हुड्डा उपस्थित होता. सिनेमा पाहिल्यानंतर देवेंद्र फडणवीसांना सावरकर सिनेमावरून टोलाही मारला. यावेळी देवेंद्र फडणवीसांनी म्हटलेलं आहे की स्वातंत्र्यवीर सावरकर हा चित्रपट मराठीत देखील प्रदर्शित करण्यात आलेला आहे. अभिनेता सुबोध भावे यांनी सावरकरांना आवाज दिला. यावर बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले, मला आनंद आहे की तो आज मराठीतही प्रदर्श प्रदर्शित होतो. या गोष्टीचा सगळ्यात जास्त आनंद आहे.
रणदीप हुडाजींचं मनापासून अभिनंदन करेन की त्यांनी सावरकरांवर, स्वातंत्र्यवीर सावरकरांवर सत्य सांगणारा सिनेमा समोर आणला. कारण इतिहासाने आणि विशेषतः काँग्रेसी इतिहासकारांनी आणि लेफ्टिस्ट इतिहासकारांनी सर्वात जास्त अन्याय जर कुठल्या एका स्वातंत्र्य सेनानींवर केला असेल तर ते स्वातंत्र्यवीर सावरकर होते. आणि <clears throat> त्यांची जी खरी कहाणी आहे, त्यांचं जे खरं कॉन्ट्रीब्युशन आहे, या सिनेमाच्या माध्यमातनं रणदीप हुडाजींनी ते आपल्यापर्यंत आणलेलं आहे. आणि मला आज याचा अधिक आनंद आहे की हिंदीमध्ये रिलीज झाल्यानंतर लोकांना तो आवडत असताना त्यांनी मराठीमध्ये देखील तो आणला. मराठी माणसाकरता स्वातंत्र्यवीर सावरकर एक असं स्वप्न आहे की जे प्रत्येक मराठी माणूस पाहतोच. आणि हा सिनेमा मराठीमध्ये रिलीज होत असताना त्या ठिकाणी उपस्थित राहण्याची संधी मला मिळाली, याचा मला मनापासून आनंद आहे. आणि मी सर्वांना अपील करणार आहे की हिंदीमध्ये बघा, मराठीमध्ये बघा, पण प्रत्येकाने खरा इतिहास जर देशाचा जाणून घ्यायचा असेल आपले खरे हिरोज कोण आहेत हे जर जाणून घ्यायचं असेल तर हा सिनेमा बघितलाच पाहिजे, असं माझं सगळ्यांना आव्हान आहे.
चित्रपट पाहण्यासाठी राहुल गांधी यांना हे मोफत तिकीट पाठवलं जाणार का?
नाही, राहुल गांधी हा सिनेमा पाहायला येत असतील तर माझ्या खर्चाने मी पूर्ण थिएटर बुक करीन आणि त्यांना एकट्याला पाहण्याकरता थिएटरमध्ये पूर्ण व्यवस्था करून देईन.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.